नागपूरमध्ये भेट झालेली आहे. यापूर्वी त्यांनी त्यांच्या पक्षातील आमदारांची बैठक घेतली होती मुस्लिम आरक्षणासंदर्भामध्ये आणि त्या बातम्या आपण वर्तमानपत्रातून प्रसिद्ध देखील केलेल्या आहेत. म्हणजे across the party B J P वगळता, बीजेपी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना वगळता इतर सर्व राजकीय पक्ष, त्यांचे आमदार हे मुस्लिम आरक्षणाच्या बाजूचे आहेत. मग हे सगळे आमदार मुस्लिम आरक्षणाच्या बाजूचे जर असतील तर विधिमंडळामध्ये त्या दृष्टिकोनातून कायदा करावा आणि मुस्लिम समाजाला आरक्षण तात्काळ लागू करावं, यासाठी आम्ही नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटी आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये ज्या स्थानिक समित्या आहेत, स्थानिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्या सोबतीनं त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्य सरकारशी डील करतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, आमदारांशी बोलतोय आणि त्यांच्यातून आम्हाला आरक्षण मिळावं असा आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला प्राथमिक टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे की महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते जे आहेत विधान परिषदेचे माननीय श्री विजय वडेट्टीवार साहेब यांनी आमच्याच भूमिकेला समर्थन देत स्पष्टपणे भूमिका मांडली की मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण जे आमच्या सरकारनं दिलं होतं ते दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी देखील दोन दिवसापूर्वी विधिमंडळामध्ये स्पष्टपणे भूमिका मांडली की मुस्लिम आरक्षणासंदर्भामध्ये आमचा पक्ष आग्रही आणि मुस्लिम समाजाचा तो न्याय हक्क आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे. त्याचबरोबरीनं आज जवळपास तीस ते पस्तीस आमदारांनी लक्षवेधी दिली होती मुस्लिम आरक्षणासंदर्भामध्ये आणि सभागृहामध्ये काल दुपारी जवळपास पंधरा मिनिटं या मुस्लिम आरक्षणाच्या विषयावर एक सकारात्मक चर्चा झालेली आहे. हे सगळे प्रयत्न आपण सर्व पातळींवरचे करतोय. येत्या एकोणीस व वीस तारखेला आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट मागितलेली आहे. महाराष्ट्रातील एक जम्बो शिष्टमंडळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्वच पक्षनेते यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर बैठक घेऊन या आरक्षणासाठी आग्रही भूमिका करत आहोत. त्याच वेळेला मुस्लिम आरक्षणासोबतच मुस्लिम संरक्षणासाठी मागाशी सांगितल्याप्रमाणे ॲट्रॉसिटीचा कायदा सुद्धा उपलब्ध व्हावा आणि त्यासाठी देशात कायम पुरोगामी असणाऱ्या महाराष्ट्र सरकारनं भूमिका घ्यावी अशी आमची भूमिका आहे.